जे तांत्रिक चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला हा कार्यक्रम कृषि विज्ञान केंद्र खरपुडीमार्फत आयोजित करण्यात येतो, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि आजच्या या चर्चासत्राचा विषय मका पिकाविषयी ठेवला. मला 3-4 दिवसापूर्वी फोन आला सोनवणे साहेबांचा की साहेब, असा मका या पिकाविषयी आपण एक चर्चासत्र आजचं स्पेशल दिवस हा त्या पिकासाठी देत आहे आणि जडे साहेबांना आपण बोलवत आहे. तर मी पहिल्या मिनिटात त्यांना सांगितलं की मी त्या कार्यक्रमाला येणार आणि पूर्ण दिवस त्या कार्यक्रमाला मी थांबणार, कारण जसं तुम्ही शेतकरी म्हणून आलेला आहात तिथं, तसं अधिकारी म्हणून आणि अधिकाऱ्यांमधला शेतकरी म्हणून मला सुद्धा त्या मका पिकाचं माहिती घेण्याचं आणि जडे साहेबांकडून घेण्याचं एक मोठी उत्सुकता माझ्यामध्ये होती. मी आता आलेल्या त्यांना विचारलं की ते प्रेझेंटेशन तुम्ही मला द्या. माझा नंबरही घेतला आणि त्यांना सांगितलं की प्रेझेंटेशन मला पाठवा, कारण माझ्या ही अचानक आजची मिटिंग निघाली सकाळी. वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन बैठक सर्व जिल्हाधिकारी महोदयांची आणि काही प्रमुख विभाग प्रमुखांची बैठक सकाळी 10 वाजता त्यांनी बोलवली. हे कालच नियोजित झालं, अगोदर नियोजित नव्हतं म्हणून काल साहेबांना म्हटलं होतं की मी येतो. ती सकाळी 10ला जी बैठक सुरू झाली, 12:30-1 वाजेपर्यंत बैठक चालली आणि त्याच्यानंतर पुन्हा साहेबांनी काही चर्चा केली आमच्याबरोबर आणि जिल्ह्याचा जो नियोजन आराखडा असतो हा नियोजन आराखडा त्या कमिटीमध्ये मंजूर होत असतो, जो आपला जवळपास 300-350 कोटीचा आहे. त्याच्यावरती सांगोपांग चर्चा होती, मग प्रत्येक विषयाची चर्चा होती, प्रत्येक विभागाची चर्चा होती आणि ते एक सविस्तर त्याला वेळ लागल्यामुळं मला आजच्या कार्यक्रमाला येता आलं नाही. तरी जसा त्या कार्यक्रम संपला आणि कलेक्टर साहेबांच्या केबिनमधून बाहेर पडलो तसा सोनवणे साहेबांना फोन केला की सर आता आलं तर चालेल का, तुमचा कार्यक्रम सुरू आहे का? ते म्हणले अजूनही कार्यक्रम सुरू आहे, त्याच्यामुळे कदाचित शेवटच्या टप्प्यात का होईना पण मला या कार्यक्रमाचा लाभ घेता आला. तर आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेले डॉक्टर BD Jade sir, सरांचं 32 वर्षापासूनची सेवा आणि सोनवणे साहेबांनी आताच सांगितलं, मी 2013ला नोकरीमध्ये आलो, 2015ला वर्धा जिल्ह्यामध्ये कृषी उपसंचालक म्हणून जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामध्ये मी जॉईन झालो आणि तेव्हापासून जडे सरांचं सर्व त्यांचे ॲग्रोवनला आलेले लेख असतील किंवा आमचा एक ॲग्रोवन विदर्भ नावाचा ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, त्याच्यावरती खूप ॲक्टिव्हपणे तुमचं सर्व जे वाचन आहे किंवा तुमचं जे तुम्ही टाकता त्या ग्रुपवरती ते सर्व मी वाचत असतो. गेल्या 10 वर्षापासून सरांचा त्यांचं नॉलेज आणि त्यांच्या या बाबतीत सगळ्या बाबतीत त्यांचं मार्गदर्शन हे मी घेत आलोय, परंतु भेट आज पहिल्यांदाच कृषी विज्ञान केंद्र खरपुडीमुळे झाली हे इथं सर्वांसमक्ष सांगायला हरकत नाही. मित्रांनो, आजचा जो विषय होता मका पिकाविषयी, आता जिल्ह्याचा कृषी अधीक्षक आणि कृषी अधिकारी म्हणून त्या मक्याचं जिल्ह्याचं चित्र तुमच्या डोळ्यापुढे ठेवणं हे माझं काम आहे. आपल्याकडे जिल्ह्यामध्ये मागच्या एक 5-6 वर्षापूर्वी मक्याचं क्षेत्र 50,000 हेक्टर होतं. 50,000 हेक्टर म्हणजे 1,20,000 एकर, 1,25,000 एकरवरती झालं, अडीच पट केलं त्याच्यात. हे सरासरी क्षेत्र आहे, मागच्या 10 वर्षे सरासरी जर आपण काढली.
पण 2023 आणि 2024 ह्या 2 वर्षाचा मी इथं आल्यानंतरचा मी जर पेरणी अहवाल पाहिला, आमच्या लोकांकडून विचारणा केली की आता किती मक्याचं क्षेत्र आहे, तर ते मकाचं क्षेत्र आपलं 33,000वरती आलेलं आहे. म्हणजे मागच्या वर्षीचं 33,000 क्षेत्र होते, यावेळेस 34,000 आहे. म्हणजे 50,000वरून 33-34,000 क्षेत्रावरती आपण आलोय. जवळपास 17,000 हेक्टर क्षेत्र मक्याचं हे कमी झालेलं आहे दिवसेंदिवस. मग ते रिप्लेस कुठं होतं? एक तर ते सोयाबीन खाली रिप्लेस होतं किंवा मग तुमच्या कॉटन खाली रिप्लेस होतं. रबीमधलं क्षेत्र आपल्या त्या मानाने कमी आहे. मग हे क्षेत्र कमी होण्यामागचे जी कारणं आहेत त्या कारणांचा थोडासा अभ्यास केला. आता मक्याची जी प्रोडक्टिव्हिटी आहे, आजचा कार्यक्रम आहे की मका 100 क्विंटल एकरी उत्पादकता पाहिजे. एका एकरामध्ये 100 क्विंटल का आपल्याला तयार करायची मका किंवा आपल्याला ते पिकवायची आहे. पण जालना जिल्ह्याचं जे सरासरी उत्पादकता आता जर आपण पाहिली तर मागच्या 10 वर्षात सरासरी उत्पादकता पाहिली तर ती 23 क्विंटल प्रति हेक्टर आहे. आणि आता मागच्या वर्षीची जर पाहिली करंट इयरची 2023ची तर ती 33-34 क्विंटल प्रति हेक्टर. म्हणजे तुम्ही 15 क्विंटल, 14 ते 15 क्विंटल प्रति एकर सरासरी क्षेत्र आहे बरं काय, म्हणजे सरासरी उत्पादकता. आम्ही काय करतो की आता समजा 100 लोकांची घेतली तर त्याची सरासरी 15 आली, म्हणजे आपल्याकडे 30-35 क्विंटल पर्यंत घेणारे सुद्धा शेतकरी आहेत जे खूप चांगले आहेत जालना जिल्ह्यामध्ये, आणि 10 क्विंटल 8 क्विंटल घेणारे सुद्धा आहेत. या दोन्हीची सरासरी आपण पीक कापणी प्रयोगानुसार काढल्यानंतर ती आपली आली 15 क्विंटल एकरी. पण आपण आज चर्चा करतो की आपल्याला एकरी 100 क्विंटल उत्पादन काढायचं आणि सध्या आपलं किती आहे? 15, सरासरी 15 क्विंटल. म्हणजे 15 क्विंटलवरून 100 क्विंटल जायला 85 क्विंटल प्रति एकर एवढा मोठा स्कोप आहे मका पिकाविषयी. आणि मला वाटतं आज 2-3 तासाचं जे लेक्चर झालं त्या लेक्चरमधून आपण ही 15 क्विंटलवरून जिल्ह्याची उत्पादकता, कारण तुमच्या माध्यमातून बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हे तंत्रज्ञान जाईल, आम्ही कृषी विभागावरून हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवू, कृषि विज्ञान केंद्र सुद्धा या कामात इथून पुढे सुद्धा काम करेल या येणाऱ्या खरीप हंगामामध्ये सुद्धा. आणि ह्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून हे 15 क्विंटल जी जिल्ह्याची सरासरी 34-35 क्विंटल हेक्टरी उत्पादकता आहे ती कुठेतरी आपल्याला एकरी 15वरून 30, 40, 50 पर्यंत जर घेऊन जाता आलं तर मला वाटतं आजच्या या कार्यक्रमाचं फलित आहे. कारण जर तुम्हाला एकरी 50 क्विंटलपर्यंत जरी आपण गेलो, 40 क्विंटलपर्यंत जरी गेलो तरी 25 क्विंटल उत्पादन वाढलं एकरामध्ये, त्याचं जे रेट आणि हे सगळं जर पाहिलं तर हे आपलं निव्वळ नफा ज्याला म्हणतो तो निव्वळ नफा त्याच्यामध्ये वाढतो. म्हणजे मी याच्या अगोदर भरपूर कार्यक्रमाला इथं आलेलो आहे, यातले निम्मे शेतकरी तर माझ्या ओळखीचे आहेत तिथं बसलेले. पण या कार्यक्रमातून, प्रत्येक कार्यक्रमातून मी फक्त एकच गोष्ट सांगत आलेलो आहे की शेती जर आपल्याला तगवायची असेल किंवा शेतीवरती आपल्या स्वतःला जर आपल्याला तग धरायचं असेल आणि टिकायचं असेल शेती करत असताना त्या शेतीमध्ये, तर आपल्याला दिवसेंदिवस उत्पादकता वाढवणं आणि उत्पादन खर्च कमी करणं ह्या दोनच सूत्रावरती काम करावं लागणार आहे. काही शेतकरी माझ्याकडे येतात की माझं उत्पादन 5 क्विंटलने वाढलं, 5 क्विंटलने उत्पादन तू वाढवलं, 2000 रुपयांनी जरी बाजार मिळाला 10,000 रुपये तुझं निव्वळ रक्कम वाढली, पण तुझा उत्पादन खर्च किती वाढला? तर त्याचा उत्पादन खर्च 12,000 रुपयाने वाढलेला आहे. तर मी म्हणतो तू तोट्यात आहे.
5 क्विंटल तू उत्पादकता वाढवून सुद्धा तू तोट्यामध्ये आहे. का? कारण तुझा खर्च 12,000 रुपये झालाय आणि तुला पैसे 10,000 रुपये जास्त मिळत, म्हणजे 2,000 रुपये तोट्यात आहेत. उत्पादन खर्च सुद्धा आपल्याला कमी करावा लागणार आहे आणि त्याचबरोबर उत्पादकता वाढली पाहिजे. आणि मग इथून सुरुवात होती त्या सगळ्या नियोजनाची. मग ते नियोजन आपलं मे महिन्यापासून सुरू होतं, एप्रिल महिन्यापासून सुरू होतं, जमीन तयार करण्यापासून सुरू होतं. मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की जमीन 10 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वीचा जर विचार केला, रासायनिक खताच्या अगोदरचा विचार केला, तर आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील किंवा आपले वडील असतील, सुरुवातीच्या काळामध्ये त्या जमिनीमध्ये पायात चप्पल न घालता दिवसभर नांगर चालवायची, पाभर चालवायचे. पेरणी चालवताना तर कधीच माझ्या आजोबांनी चप्पल घातलेली मी बघितली नाही. बांधावर चप्पल काढून ठेवायची आणि मग पेरणीला उतरायची. बरोबर आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपण चप्पल काढून शेतात उतरलो होतो, दुसऱ्या दिवशी सगळ्या पायाचं साल्ट जाईना. मग सुरुवात आपली इथून आहे, मातीपासून. मग माती, कारण हे तंत्रच आहे. शेती हे सुद्धा तेवढंच तंत्र आहे जेवढं एक डॉक्टरकडे असतं, जेवढं एका इंजिनियरकडे असतं. त्याला जेवढा अभ्यास करावा लागतो, कष्ट करावं लागतो, सगळ्या गोष्टी शिकून घ्याव्या लागतात. आणि त्या पद्धतीनं इंजिनियरने समजा तिरकी बिल्डिंग बांधली तर बिल्डिंग टिकल का? त्याला सुरुवातीपासून तेवढी काळजी करावी लागते ना. तेवढंच तंत्र हे शेतीमध्ये सुद्धा आहे. फक्त दुर्दैवाने काय झालंय की कुछ नाही होता चलता है, काय होत नाही, जमतंय. आमच्या घरचे म्हणतात ना मला, सगळेच म्हणतात, म्हणजे पाणी आज नाही दिलं, 3 दिवसांनी दिलं, काय होत नाही त्याला मर. कारण फक्त पिकाला बोलता येत नाही म्हणून ते आपल्याला शिवाय देत नाहीत. नाही तर म्हणले असते पिकं आपल्याला, तुला समजत नाही का मूर्ख, आज पाणी द्यायचं होतं म्हणून. त्यांना बोलता येत नाही म्हणून आपल्याला काय वाटतं की सगळं जमतंय, काय होत नाही त्याला. मग आपल्या प्रायोरिटीची कामं वेगळी आहेत, शेती हे आपल्या लिस्ट प्रायोरिटीवरती आहे. हा कुठंतरी आपल्याला बदल घडवावा लागणार आहे. आणि हा बदल घडवत असताना हे सगळं तंत्रशुद्ध पद्धतीनं, तांत्रिक पद्धतीनं शिकून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग शिकून कुठून घ्यायचं, तर त्याच्यासाठी आजचा कार्यक्रम होता. सोनवणे साहेबांनी तुम्हाला थोडंसं कानपिचक्या मारल्यानंतर शेवटी आता की तुम्हाला नोटपॅड आणि पेन दिला आहे, परंतु तुम्ही त्याच्यावरती लिहून घेतलं नाही, हे एकदम बरोबर आहे, त्यांचं सत्य आहे. कारण एवढ्या किलोमीटर लांबचा प्रवास करून साहेब ह्या वयामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देऊन कृषी विज्ञान केंद्राने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आपण फक्त त्या पिकाविषयी इथं बसल्यानंतर त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये जेवढं जेवढं सांगितलं आणि आपल्याला जे नवीन वाटलं ते सगळं आपण लिहून घेतलं पाहिजे. कारण मी माझे फक्त 4 विषय बोलायचे तरी मी लिहून घेतलो आणि कागद घेऊन इथं आलो. कारण तिथं जे बसलो इथं आल्यानंतर ते लक्षात राहत नाही माझ्या की मी काय ठरवलं होतं बोलायचं, बरोबर. ते विषय 4च विषय फक्त माझे, त्यातला आता दुसरा चालू आहे, अजून 2 राहिले. पण ते 4 विषय असताना सुद्धा मला खात्री अशी वाटते की मी ते चारही विषय इथं गेल्यानंतर माझ्या लक्षात राहतीलच असं नाही. मग त्यांचं तर 3 तासाचं लेक्चर आहे, मग सगळं तुमच्या लक्षात राहील का? त्याच्यासाठी ते नोटपॅड आणि पेन आहे.
जे तुम्हाला इथं समोर सांगतायत, जे बोलतायत ते तुम्ही लिहून घेतलं पाहिजे. खता जर एखादं नाव सांगितलं तर लिहून घेतलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे ते खताचं नाव तरी सुद्धा लिहून घेतलं पाहिजे. का? कारण त्यांनी आता सांगताना तुम्हाला माहीत झालंय, नंतर उद्या नाही आठवणार कुठल्या खताचं नाव सांगितलं. त्याच्यामुळं सांगण्याचं इथून पुढे जेवढे कार्यक्रम असतील तेवढे प्रत्येकाला आपल्याला पेन नोटपॅड उपलब्ध करून देतात, ते सगळं लिहून घ्या. लिहून घेतल्यानंतर ते घरी गेल्यानंतर रिव्हिजन करायला पाहिजे आणि ॲक्च्युअल आपण ज्यावेळेस ते पीक घेईल त्यावेळेस सुद्धा ती नोटपॅड आपल्या हातात असली पाहिजे. प्रत्येक पिकाची सेपरेट, मका पिकाची हा जडे साहेबांनी घेतली होती ना, ती माझ्या नोंदी घेतलेली आहे आणि त्याच्या पद्धतीने आपण ते कारभार पुढे घेतला पाहिजे. त्यावेळेस आपण 100 क्विंटलवर जाऊ, नाहीतर तोपर्यंत जाणार नाही. आपली सरासरी आहे 35-36 क्विंटलची हेक्टरी, तेवढीच राहील. तर हा एक महत्त्वाचा विषय आहे, आजचाच नाही, इथून पुढे प्रत्येक येणाऱ्या विषयामध्ये खूप उत्कृष्ट अशी लेक्चर इथं होतात. म्हणून मी सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला जेवढं शक्य होईल तेवढ्या कार्यक्रमाला मी इथं येत असतो, माहिती घेत असतो. त्या सगळ्या तज्ज्ञ लोकांचा आपण सगळ्यांनी सन्मान केला पाहिजे आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी आज सांगितल्या ह्या आपल्या शेतीमध्ये गेल्या पाहिजेत, एवढी खात्री आपण केली पाहिजे. दुसरा, सोनवणे साहेबांनी मागाशी विषय सांगितला खताच्या बाबतीमध्ये कोणीतरी हा ते खतं तुम्ही सांगितलं की हे खतं टाका म्हणून त्याच्यामध्ये, पण ती खतं क्वालिटी मिळाली पाहिजेत. आपल्याला जालना जिल्ह्यामध्ये 2,71,000 मेट्रिक टन एवढं खत प्रत्येक वर्षी लागतं. मेट्रिक टन आपण घरी वापरतो, जे टनावर एका टनात 20 बॅग असते, आपण घरी वापरतो, 20 बॅग आणल्या म्हणजे 1 टन आणला असं आपण. जिल्ह्याला लागतात 2,71,000 मेट्रिक टन. एवढ्या खताचं नियोजन कृषी विभाग म्हणून आम्ही करत असतो, जिल्हा परिषद असेल किंवा आम्ही असेल. याच्यामध्ये ज्या प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या आहेत यातलं बरंचसं खत हे बाहेरच्या देशातून आयात करावं लागतं आपल्याकडे, की जे खनिज आपल्याकडे मिळत नाही ते बाहेरच्या देशामध्ये मिळतात, ते मातीला आवश्यक असतात, जमिनीला आवश्यक असतात, म्हणून ते बाहेरच्या देशामधून बोलावं लागतात आपल्याला, DAP सारखं असेल किंवा SSP सारखं असेल, आणि मग ते आपल्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावं लागतं. काही खतं आपण आपल्या राज्यामध्ये तयार करतो, देशामध्ये तयार करतो. तर या सगळ्यांचं प्रत्येक महिनावाईज आवंटन असतं, प्रत्येक महिन्याला किती रेल्वेने खतं येतात, किती आणायच्या, किती डिस्ट्रीब्यूट करायच्या, या सगळ्यांचं नियोजन केलं जातं. या प्रत्येक कंपन्यांना परमिशन दिली जाते, खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना. ती परमिशन राज्य सरकार देतं, केंद्र सरकार देतं, आणि त्या कंपन्यांना, ज्या कंपन्यांना परमिशन मिळेल, तुमचे RCF असेल, इफको असेल, कृपको असेल, एवढ्या जेवढ्या कंपन्या तुम्हाला नावं दिसतात त्या सगळ्यांना राज्य शासनाची परमिशन असते त्यांच्या प्लॅन्टला, आणि ते परमिशन ज्या कंपन्यांना दिलेलं आहे त्या कंपन्यांचंच खत जिल्ह्यामध्ये येत असतं. त्या परमिशन दिलेल्या कंपन्यांच्या गोडाऊनला तिथं प्रोडक्शन युनिटला तपासणी केली जाते, इथं आल्यानंतर तपासणी केली जाते. ज्या कंपन्यांना परमिशन दिलेलं आहे त्याच कंपन्यांची बिलं हे तुमच्या दुकानदारापर्यंत येतात, कारण आम्ही बिलं तपासत असतो, कुठले बिलं आले, रेल्वेने कुठलं खत आलं. आणि ज्या दुकानदाराला ते खताची गाडी आल्यानंतर त्याच्याबरोबर बिल येतं, तो दुकानदार तुम्हाला खरेदी केल्यानंतर त्याचं लेखी बिल देत असतो की यानं युरिया या RCF कंपनीच्या युरियाच्या 4 बॅग घेतल्या, याच्या DAPच्या 2 बॅग घेतल्या किंवा या खताच्या 2 बॅग घेतल्या. एक जागरूकता तुम्ही सुद्धा ठेवायची की खतं असतील, बियाणं असतील, कीटकनाशक असतील, ज्यावेळेस कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्ही जाता, जे खरेदी करता त्या खरेदी केल्यानंतर त्या माणसाला थांबायचं, की बाबा तू जे मी आता खरेदी केलं तुला तेवढे पैसे दिले, त्या सगळ्याचं ते रेट टाकून पक्क बिल मला दे. जर एखादा दुकानदार तुम्हाला ते बिल देण्यामध्ये कुचराई करत असेल किंवा नंतर न्या किंवा नंतर देतो हे करत असतो, तर त्याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे असं समजून जायचं. jalna जिल्ह्यामध्ये मागच्या ह्या खरीप हंगामामध्ये 2024 हा जो खरीप हंगाम गेला, या खरीप हंगामामध्ये अशा 5 कंपन्या ज्यांना राज्य शासनाने परमिशन दिलेली नव्हती आणि ज्यांनी आपल्याकडे खत आणलेलं होतं, फक्त काही 10-5 शेतकऱ्यांना त्यांनी दिलेलं असेल, पण आम्हाला जसं समजलं की आमची भरारी पथके मी प्रत्येक तालुक्याला 1 आणि जिल्हा स्तरावर 1 असे 8 तालुक्याचे 8 आणि जिल्हा स्तरावरचे 9 असे व्हिजिलन्स स्क्वॉड तयार केले 4-4 लोकांचे, आणि त्यांनी हे सगळं तपासत राहायचं. आपल्याकडे jalna जिल्ह्यामध्ये मागच्या खरीप हंगामामध्ये आपण 5 कंपन्यांवरती पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले, FIR केले की जे बोगस खतं या जिल्ह्यामध्ये आले, ते आपल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त गुन्हे दाखल झालेला जो जिल्हा आहे तो jalna जिल्हा आहे. या दोन्ही वर्षामध्ये मी सगळ्यात जास्त स्ट्रिक्टली या सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यामुळे बोगस जे खतं आपल्याकडे यायचे आहेत त्या खतांचं प्रमाण मला वाटतं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. पण मी जे तुम्हाला आता एक नियम सांगितला, पक्क बिल त्याच्यामधून घेणं, कारण ते खत उद्या इफेक्ट त्याचा दिसला नाही किंवा दुसरा इफेक्ट दिसला टाकल्यानंतर जळाला, असंही आपल्याकडे एक उदाहरण झालं परतूर तालुक्यामध्ये, परतूर मंठ्यामध्ये, की एक XYZ कंपनीचं खत होतं, ते खत तुमच्या कापसाला दिल्यानंतर त्या कापसाने उभारी घ्यायच्या ऐवजी कापूस जळून गेला, त्याच्यामध्ये केमिकलचा अंश आढळला. त्या कंपनीवरती आम्ही ते सगळं सीज केलं, मटेरियल पाठवून दिलं माघारी, आणि नष्ट केलं मटेरियल, आणि त्या कंपनीवरती गुन्हा दाखल करून त्याचा जो माणूस होतो आज जेलमध्ये आहे. म्हणजे इथपर्यंत डिपार्टमेंट म्हणून आपण काम करत असतो. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे, जिथपर्यंत आम्हाला करता येईल तिथपर्यंत नियोजन आपलं त्या दृष्टीनं चालू आहे. आता बाकीच्या मका या पिकाविषयी जास्त बोलणार नाही, मकाचं प्रोडक्टिव्हिटी आणि ते तुम्हाला सांगितलं, तांत्रिक त्यांनी केले. मी इथं आलेलो आहे, मला फक्त 2 विषय तुमच्याशी चर्चा करायचे आहेत. पहिला एक विषय आहे की ॲग्रीस्टॅक नावाची एक योजना सुरू झालेली आहे. आपल्यापैकी किती लोकांना माहित आहे? हातवर करा. ॲग्रीस्टॅक योजना, Farmer ID, हा Farmer ID कोणाला माहिती आहे? बरं, आता एवढ्या लोकांना माहिती आहे. किती लोकांचा Farmer ID तयार झाला त्यांनी हातवर करा.
सर, त्याची साईडच चालत नाही.
सांगतो मी, सांगतो, त्यासाठीच उभा आहे मी इथं. हा झाले, बरं, खूप कमी आहे, 3-4 लोक दिसत आहेत. हे सांगायचा विषय असा आहे की Farmer ID म्हणजे जसा तुमचा तुम्हाला आधार नंबर दिलेला आहे, आपल्या प्रत्येकाला युनिक ID दिलाय ना आधार नंबर, की मी GR Kapse तर माझा आधार नंबर एकच असणार सगळीकडे, तसा हा Farmer ID आहे. एक चांगली संकल्पना आहे शासनाची की प्रत्येक शेतकऱ्याला त्याची असणारी जी जमीन आहे त्या जमिनीला एक नंबर मिळणार आहे.
एक ID मिळणार आहे त्याचा, त्या क्षेत्राचा, त्या सर्वे नंबरचा, त्या गटाचा असेल तुम्हाला एक आयडेंटिटी कार्ड मिळणार आहे, एक ID मिळणार आहे, त्याला आपण Farmer ID म्हणतो. याच्यासाठी तुम्हाला फक्त तुमचा आधार नंबर, आधार नंबरला लिंक असणारा मोबाईल नंबर आणि तुमचा सातबारा उतारा, या तीन गोष्टी घेऊन आपल्याला महा ई सेवा केंद्र जे आपले आहेत CSC centre, महा ई सेवा केंद्रामार्फत आहे. ज्या शेतकऱ्यांनी महा ई सेवा केंद्रामार्फत ही नोंदणी केलेली आहे त्यांचं लॉग इन हे तलाठ्यांना दिसतं. तुमच्या गावाचे तलाठ्यांकडे लॅपटॉप दिलेले आहेत सगळे. तलाठ्यांमध्ये ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलं ते तलाठ्याच्या लॅपटॉपला दिसतं. तलाठ्याचं काम काय आहे की शेतकरी म्हणजे मी शेतकरी GR Kapse म्हणून माझा सर्वे नंबर हा आहे, हे त्यांना अपलोड केलेलं आहे CSC सेंटरनं, तर ते बरोबर आहे का चुकीचं आहे हे तलाठ्याने पाहायचं आहे आणि त्याला परमिशन द्यायची. जर बरोबर असेल तर तलाठ्यांनी अप्रुव्हल करायचं आहे. अप्रुव्हल केल्यानंतर ते तहसीलदारांना दिसतं, तहसीलदार त्याला अप्रुव्हल करतात आणि त्याला अप्रुव्ह केलं की तुमचा हा ID generate तयार होतो. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 60,000 शेतकऱ्यांना झालेला आहे. परंतु आपण आता एक मोठ्या याच्यावरती महसूल विभागामार्फत माननीय जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील यांच्यामार्फत हे मोठ्या प्रमाणावरती काम सुरू आहे. कृषी विभाग त्यांना मदत करत आहे, कारण जे आतापर्यंत सातबाऱ्यांची ही जी सगळ्या नोंदी आणि हे सर्व जे तलाठी ठेवत होते तेच आता फक्त ते ठेवणार आहेत, परंतु तुम्हाला एक Farmer IDच्या स्वरूपात ते मिळणार आहे. आणि ज्या Farmer IDच्या स्वरूपामध्ये पुढे भविष्य काळामध्ये कृषीच्या असतील, महसूलच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, या सर्व योजना या लिंक केल्या जातील त्या नंबरला. म्हणजे त्याच्या क्षेत्रावरती डबल लाभ किंवा दुसऱ्या वेगवेगळ्या गोष्टीचा हे सगळं ट्रेस त्याच्यामध्ये होईल. किंवा इव्हन त्या तालुक्यामध्ये त्या गावामध्ये एकूण खातेदार संख्या, एकूण शेतकरी संख्या किंवा त्यांचा Farmer ID, त्याचं क्षेत्र हे एका जसं आधार आहे त्या आधारप्रमाणे एका लिंकवरती दिसू शकतं आपल्याला. ही एक चांगली संकल्पना आहे. याच्यात शासनाने पुन्हा आता सध्या प्रचार प्रसार करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हे Farmer ID काढा असं आवाहन करत आहे. कदाचित पुढे 2-3 महिन्यानंतर पुन्हा जर हे प्रमाण वाढलं नाही तर मग त्यांना योजनांवरती बंदी आणून जो अगोदर Farmer ID असेल तरच त्याला ते योजना देते असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळं लवकरात लवकर ते सुरू करून घ्या. त्या तुमचं त्याच्या बाबतीतलं मी कलेक्टर साहेबांशी वगैरे बोलतो, म्हणजे CSC सेंटरला काही काही जागेवरती
15 दिवसापासून प्रयत्न करते सर.
तुम्ही स्वतः करताय का त्या CSC ला करता? कुठलं गाव?
बोला.
बोला पांगरेला. काय?
मी 15 दिवसापासून
हा नोंद आम्ही प्रोसेस सांगितले तुम्हाला. नोंदणी तुम्ही केल्यानंतर ते तलाट्याच्या लॉगिनला जाते, तलाठी त्याला अप्रुव्हल करते. आता त्यात पुन्हा असं आहे की तुमचं आधारवरचं नाव, सातबाऱ्यावरचं नाव हे जर 80% मॅच झालं तरी त्याला मिळून जाते. पण जर ते मॅच होत नसेल तर मग ते हा तहसीलदाराकडे जाऊन मग हेच OTP हा नंतरची गोष्ट आहे.
OTP येत नाही ना सर.
OTP नंतरची गोष्ट आहे. OTP कधी तुम्ही अप्रुव्हल झाल्यानंतर तलाट्यांनी केल्यानंतर पुन्हा मग तुम्हाला जो OTP येतो तो ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून तो OTPचा विषय आहे. OTP साठी काय लागतं, तुमचा आधार नंबर हा तुमच्या मोबाईल नंबरला लिंक पाहिजे. जर OTP येत नसेल तर तुमचा आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक नाही, त्याच्यासाठी पुन्हा CSC सेंटरला जाऊन मोबाईलला आधार नंबर लिंक करून घ्यावा लागतो.
आधार हे सगळं लिंक आहे सगळे, पण त्या वाले सांगतात की आम्हाला OTP म्हणजे
CSC ला OTP येतो.
मोबाईल नंबरला येतो शेतकऱ्याला, CSC येत नाही. हा
हो, पण आम्हाला OTP यायला पाहिजे ना त्यांनी हे केलं तर फक्त
नाही, ह्या गोलापांगरे आणि याच्या बाबतीत मी तहसीलदारांशी सुद्धा बोलतो इथल्या, कारण आपल्याकडे आता सुरुवात झालेली, मागच्या एका आठवड्यामध्ये 60,000 लोकांची सक्सेसफुली नोंदणी झालेली आहे. म्हणजे काही ठिकाणी काही प्रॉब्लेम असू शकतात एका जागेवरती, पण ओव्हरऑल सगळीकडेच बंद आहे असं नाही. आपल्याकडे झालेले त्याचाच आकडा 60,000चा आहे काल दुपारपर्यंत, आणि ही प्रत्येक दिवसाला 20,000 संख्या आता वाढते.
नाही सर, कुणाचंच होत नाही.
ठीक आहे, ते बोलतो ना गोलापांगरेचा काय विषय आहे तो समजेल काही, किंवा मग आणखीन एक आता पुन्हा कलेक्टर साहेबाला भेटून त्यावेळेस पुन्हा सांगेल, CSC सेंटरची एक बैठक घेऊन कुणाच्या अडचणीत काय वगैरे ते बोलून शासनाला आपल्याला कळवता येतील.
तर काय शेतकऱ्याकडे स्वतःच मोबाईल आहे.
हां,
तर ते तुम्ही म्हणता ते
नाही त्याला काय अडचण नाही, त्याच्यावर मेसेज त्याच्यावर बी येतो OTP.
आणि ते तुम्ही ते ई सेवा केंद्रावर जा म्हणता, मग तिथं किती ते पैसे भरावे लागते ते शेतकऱ्याला?
हा हा, ई सेवा केंद्रावाला घेणार.
ते खर्च घेईल ना तो ई सेवा केंद्रावर. हा, मग त्याच्यासाठी काय?
किती किती घेतात ते ई सेवाला? ठीक आहे, त्याच्यात बोलतो. त्याला शासनाने तरतूद केलेली आहे, पण त्यांना महसूल विभागाचे ई सेवा केंद्र आहेत त्याच्या बाबतीत हे बरोबर आहे तुमचं, याच्या बाबतीत 50 रुपये घेतात, याच्या बाबतीत कल्पना देतो त्यांना मी साहेबांना सगळ्यांची.
250 रुपये, 250 रुपये.
बरोबर बरोबर.
मला असं मत आहे, ग्रामपंचायतीमध्ये जर शेतकऱ्याचं जर
नाही, त्याला मानधन देण्याची प्रोव्हिजन आहे, पण जर असं कोण घेत असेल तर तशी सूचना मी देतो कलेक्टर साहेबांना, तसं बोलतो त्यांच्याशी. ठीक आहे. दुसरा ह्या ॲग्रीस्टॅक सारखा बरं का, हे मुद्दाम तुमच्या कानावर टाकलं मी, कारण हे भविष्यामध्ये येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं CS सेंटरला जाऊन याच्याबाबत चर्चा करा. दुसरा महत्वाचा एक योजना आहे माझी, जी फक्त दोन योजना तुम्हाला आज सांगायच्या, बाकीच्या तर मी नेहमी सांगत असतो. दुसरी एक आहे की पोकरा, जे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये दुसरा टप्पा आता मंजूर झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जालना जिल्ह्यातले 363 गावं होती आणि आता दुसरा टप्पा आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 177 गावं आहेत आपल्या जिल्ह्यात. ते तालुका वाईज वगैरे सगळे दिलेले आहे आणि त्या 177 गावाच्या 148 ग्रामपंचायती आहेत. त्या 148 ग्रामपंचायतीच्या सरपंचांचं प्रशिक्षण इथंच चालू आहे, कृषी विज्ञान केंद्र खरपुडीमध्येच 2-2 दिवसाचं निवासी प्रशिक्षण आहे आणि त्या 2 दिवसामध्ये आपण त्या सरपंचांना सांगतोय की तुम्हाला काय करायचं आहे. ग्रामविकास समिती एक त्याच्यामध्ये स्थापन करायची आहे, 13 लोकांची ती समिती आहे आणि त्या समितीमार्फत पोकराचं पुढचं टप्प्याचं काम चालू करायचं आहे. तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की इथं बसलेल्यांपैकी बऱ्याचशी लोकांची गावं ही पहिल्या टप्प्यामध्ये आलेली असतील आणि बऱ्याचशा लोकांची गावं ही दुसऱ्या टप्प्यामध्ये असतील. तर पोकरा, ज्याला नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आपण म्हणतो, हे अतिशय चांगली योजना आहे. मागच्या पहिल्या टप्प्यामध्ये 363 जी गावं होती आपली, त्या 363 गावामध्ये जवळपास 96,000 शेतकऱ्यांना वैयक्तिक लाभाच्या योजना आपण या योजनेतून याच्यातून देऊ शकलो. या योजनेतून 96,000 शेतकऱ्यांना, ज्याची किंमत ही 780 कोटी रुपये होती, एवढ्या मोठ्या. आणि याचा निश्चित सगळ्या शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. वातावरणीय बदलामुळे शेतीवर होणारा जो परिणाम आहे त्याच्यातून शेतीला कसं तग धरायचं किंवा कसं सावरायचं याच्यासाठी ही योजना आहे. त्याच्यामुळे ज्या गावांची आता दुसऱ्या टप्प्यामध्ये निवड झालेली आहे या गावातील शेतकऱ्यांनी याच्या बाबतीत अतिशय जागरूक राहायचं आहे की वैयक्तिकच्या बाबतीमध्ये कुठल्या योजना आहेत, कम्युनिटीच्या बाबतीत कुठल्या योजना आहेत, Farmer प्रोड्युसर कंपन्यांसाठी असतील, गटांसाठी असतील, तर या सगळ्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर हे दोन योजना मला तुम्हाला सांगायच्या होत्या. दोन योजना पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. याच्यानंतर पुढच्या कार्यक्रमाला मी आल्यानंतर पुन्हा जे काही लेटेस्ट घडामोडी याच्यातल्या आहेत त्या घडामोडीविषयी आपण बोलू. रब्बी सीझन संपत आलेला आहे, उन्हाळी आता सुरू होईल आता, आणि पुन्हा आपला पुढच्या खरीपाचं उन्हाळ्यामध्ये आपल्याकडे क्षेत्र खूपच कमी आहे, कारण पाण्याचं दुर्भिक्ष सगळीकडेच आहे. पण या काळामध्ये आपल्याला आपल्या जमिनीची काळजी घेता येईल, कशा पद्धतीने घ्यायची काय ते आता तज्ज्ञांनी सांगितले असेल किंवा मी सुरुवातीला सांगितलं, तर या काळात हा सगळी काळजी घेऊन भविष्य काळामध्ये येणारा खरीप हंगाम जो आहे तो खरीप हंगाम सुद्धा चांगला होईल या दृष्टीनं इथून पुढचे सुद्धा लेक्चर्स सोनवणे साहेब आयोजित करतील आणि आम्ही सुद्धा सगळेजण त्यासाठी प्रयत्न करू, असा एक तुम्हाला शब्द देतो. सर्वांना खरीप हंगामाचा, आपल्या पुढच्या खरीप हंगामासाठी आतापासूनच शुभेच्छा देतो की चांगला जावो. 2025-24 चांगला गेला, पण 23ला आपल्याला थोडीशी अडचण दिली होती पावसाने. हा एक प्रश्न आलेला आहे की शेततळ्यांचा ड्रॉ कधी होणार आहे, सविस्तर सांगा. सविस्तर सांगायला काय नाही, शासनाकडून सूचना आली की आपण काढू ड्रॉ. आता अजून शासनाच्या सूचना नाही सामूहिक शेततळ्यासाठी, आले की काढून टाकू. ठीक आहे, धन्यवाद.
सर, एक प्रश्न. पोखरा अंतर्गत येणाऱ्या गावाचा भौगोलिक परिस्थितीचा निकष का?
हां, पोखरा अंतर्गत गावं निवड करायची जी समिती आहे ती समिती या नानाजी देशमुख कृषी संजीवन प्रकल्पासाठी एक मुंबईला ऑफिस तयार केलेलं आहे, ज्याचे सिनियर IAS Parimal Singh साहेब म्हणून त्याचे कार्यक्रम प्रमुख आहेत, प्रकल्प संचालक आहेत ते, आणि मंत्रालय स्तरावरती ह्या सगळ्या यांची एक कमिटी आहे गाव निवडीची, की जे MRSAC म्हणून महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग एजन्सी म्हणून एक नागपूरला ऑफिस आहे, जे सॅटेलाईट थ्रू सगळ्या जमिनीचं आपल्या मॅपिंग करत असतं आणि त्याच्यातून भूगर्भातून पाण्याची पातळी कुठे जास्त वाढलेली आहे किंवा काही जागेवरती अतिवृष्टी किंवा पावसाचा खंड हा मागच्या 50 वर्षात 10 वर्षात कुठे जास्त आहे, म्हणजे हवामान बदलाचा परिणाम हा कुठल्या भागामध्ये सगळ्यात जास्त जाणवलेला आहे त्या गावांची ही MRSAC मधून जी सॅटेलाईट थ्रू गावं आहेत तर त्या निकषाच्या आधारे ती गावं निवड केली जातात. ती गावं कृषी विभागाला मला सुद्धा इश्यू म्हणून माहीत नसतात, ज्यावेळेस तो शासन निर्णय पडतो त्यावेळेस मला समजतं कुठली गावं आहे. तर ती समिती मुंबईलाच आहे. ठीक आहे, धन्यवाद.
त्यात एक विषय ठिबकला 11 महिन्यापासून पूर्व संमतीच नाही साहेब कुठे.
एक एक बरोबर आहे.
ते
2024 मध्ये फक्त SC आणि ST या दोन प्रवर्गामध्ये, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या दोन प्रवर्गामध्येच लॉटरी निघालेली आहे. सर्वसाधारण प्रवर्गाची लॉटरी निघाली नाही, त्याबाबत आम्ही शासनाला कळवलेलं आहे. महाआयटी विभागाकडून लॉटरी होती तर ते कुठल्या जिल्ह्याचे अजून आलेले नाही राज्यामधले.
नाही, आता काय गंमत होणार आहे आणखी? आता कपाशा उपटणं चाललेलं आहे, अद्रक निघून चाललेली आहे, केळी ज्या लावल्या होत्या केळी संपून जाणार आहे.
हां,
परत आणखी तुमच्या डिपार्टमेंटचे लोक म्हणणार की लावतच नाही, दाखवा मला पीक कुठे आहे.
नाही नाही कशाचं?
अद्रक धरा, कपाशी धरा, त्याला ठिबक केलेली आहे.
हां हां हां, नाही नाही, हे बघा, पूर्वसंमतीचा तुम्ही विषय काढला.
हो,
ज्यांनी ठिबक बसवले, ज्यांना पूर्वसंमती मिळाली, ज्यांनी ठिबक बसवले, ह्या 100% लोकांच्या तपासण्या झालेल्या आहेत सगळ्या 100%.
आमच्याकडे कोणी आलं नाही साहेब.
पूर्वसंमती होती का तुम्हाला?
पूर्व संमती.
दिली नाही अजून.
हां, मग योजनेचं असं आहे, मग तेच मग तेच सांगतोय क्षीरसागर साहेब, तेच सांगतोय, पूर्वसंमत्या जनरल कॅटेगरीला आलेल्या नाही.
नाही, नाही, पूर्व संमतीच नाही अजून. ठिबक करून 11 महिने झाले, 11 महिन्यात अजून पूर्व संमतीच नाही आली.
पूर्वसंमती आल्यानंतर
होणार बाकीचे येणार कधी मग? बाकीचे लोकांना भरून करायचे तसे जे आर का मग किंवा बाकीचे ओपन लोकांना जास्तीच करावं, आमच्याकडे मागणी करू नका, ऑनलाईन बी करू नका.
मागच्या वर्षीचे 47 कोटी रुपये अजून बाकी आहेत द्यायचे लोकांचे, आणि त्याच्यामुळे या वर्षीसाठीचे सुद्धा आपण सूचना दिलेली आहे. ते लॉटरी राज्यात कोणाचीच निघालेली नाही. काल परवा मिटिंग झाली, कमिशनर ऑफिसला आपण सांगितलेलं आहे की आता सीझन आहे रबीचा, आता जर लॉटरी निघाले तर लोक 1-2 महिन्यामध्ये ते बसवतील. गाईडलाईन अशा आहे की पूर्वसंमती मिळाल्यानंतर तो सेटअप केला पाहिजे. त्याच्यामुळे मी म्हणलं जो ऑलरेडी ज्याला पूर्वसंमती आहे त्यांच्या तपासणी 100% आम्ही करून निधीची मागणी सुद्धा केलेली आहे. पूर्वसंमतीसाठी आपण वरती पाठपुरावा करीत आहे.
ते ठिबकच्या बाबतीत काय झालं सर, ते जे डीलर लोक आहे त्यांनी काय सांगितलं, तुम्ही बसून घ्या आणि नंतर मग आम्ही करून घेतो, पूर्वसंमती जेव्हा येते तेव्हा आम्ही पाहणी करून घेऊ, तुमचं दाखवून देऊ, असं ते म्हणल्यामुळं ते पूर्वसंमतीच्या आधी काही शेतकऱ्यांनी ठिबक करून घेतलं.
मला किसान सन्मान नाही मिळाला सर मला.
तुम्हाला त्या त्या रिक्वायरमेंट त्या त्या वेळेस जास्ती शेतकऱ्यांची तुम्ही बसवता, पण आपल्याला गाईडलाईन अशा आहे की पूर्वसंमती दिल्यानंतरच ते तपासणी आणि ते सगळ्या नंतरच्या गोष्टी होतात. जोपर्यंत पूर्वसंमती मिळत नाही तोपर्यंत अनुदानासाठी कृषी विभाग तपासणी करत नाही.
हा, तेच झालं.
ते PM किसानला आता हा PM किसानचा विषय ते बाबांनी काढला म्हणून सांगतो.
PM किसान आणि महासन्मान हे दोन्ही बंद झालं सरकार.
हा हा, मग ते त्याला 2-3 कारण आहेत, नाही सांगतो त्यासाठी आहे, उलट चांगलं आहे ते. आता तुम्ही सांगितला मुद्दा तो. आता काय करा, सुरुवातीला मिळत होतं पण आता मिळत नाही असा विषय आहे. तर त्याला KYC नावाचा एक प्रकार असतो की जसं आपण पेन्शनधारक असतो ना, पेन्शनधारक त्याला प्रत्येक वर्षी पेन्शन मिळते, पण वर्षाची एकदा त्याला त्या ऑफिसला जावं लागतं आणि मी जिवंत आहे त्याचा पुरावा द्यावा लागतो पेन्शनसाठी. तसा KYC म्हणजे काय माहिती, सांगतो उदाहरण तुम्हाला. ते करण्यासाठी ना कंटिन्यू आपण वर्षातून एकदा KYC करत असतो, नो your customer. म्हणजे KYC मध्ये सुद्धा आपल्याला फक्त काय नसतो, मी जसं सांगितलं लिंकिंग करायचं, मोबाईल नंबर आधार नंबरचा, त्याच्यावर KYC होत असते. हा पहिला मुद्दा. दुसरा आणखीन कागदपत्रामध्ये काही तपासणीमध्ये आलं तर तो बंद होतो. काही महाभाग असे आहेत माझ्याकडे शेतकऱ्यांच्या तक्रारी, त्यांनी त्या पोर्टलवर जाऊन स्वतः सरेंडर केली. मध्ये एक शासनाने सांगितलं होतं की सरेंडर सबसिडी म्हणजे ही तुमचं PM किसान असेल किंवा महासन्मान असेल, म्हणजे मला नको शासनाचे, फार कमी असे 2-4 आहेत, पण ते नंतर माझ्याकडे आले चुकून ते झालं असं असं, तर त्याचं डिटेल पाहता येतं. त्यासाठी तालुका कृषी अधिकारी स्तरावरती एक कंत्राटी नावा पोरगा आपल्याकडे आतापर्यंत नव्हता, पण मागच्या महिन्यापासून 8ही तालुक्यांना प्रत्येक तालुक्याला एक माणूस हा परमनंट दिलेला आहे. आपण तिथं जा, तुमचं नाव सांगितल्यानंतर ते सर्च करून त्याच्यावरती कशामुळे मिळत नाही हा सगळा अभ्यास तिथं केला जाईल. PM किसान आणि महासन्मानमध्ये तुम्हाला सांगतो 2019च्या अगोदरचे जे शेतकरी आहेत तेच शेतकरी त्याच्यावरती पात्र आहेत. त्याच्यानंतर नवीन खरेदी असेल किंवा नवीन फेरफार असेल किंवा नवीन शेतकरी झालेला असेल तर तो आपल्याला त्याच्यावरती अजून पात्र नाही. त्यामुळे बरेचसे शेतकरी म्हणतात मला मिळाला पाहिजे, पण त्याची 2019च्या नंतरची खरेदी असती ते लोक त्याच्यावर पात्र होऊ शकत नाहीत. 2019च्या अगोदरचे जे फेरफार आहेत ते पात्र होतात. जवळपास 2,93,000 शेतकरी आज जिल्ह्यामधले पात्र आहेत आणि बाबा सांगतात तसे 1000-2000 शेतकरी आहेत पूर्ण जिल्ह्यातले की ज्यांच्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी तालुका ऑफिसला पर्सनली जायचं, तिथं थांबून त्याच्याकडून ते करून घ्यायचं. ठीक आहे.
सगळ्यांना 2 वर्षापूर्वी चालू होती, मग ती मध्ये स्टॉप झाली.
हा, नवीन गावं आहेत, नवीन गावामध्ये सुरू होणार आहे.
ती आता चालू होणार का नवीन?
जुन्या गावांविषयी कल्पना नाही, ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे.
सर, एक
पाखरे साहेब घरी येतो की तिकडं आता? हा,
जसं आता जसं पेन्शन म्हटलं, पेन्शन आहे, पेन्शन म्हणतात ना शेतकऱ्या, तर आता माझ्या मिसेसच्या नावी जमीन आहे आणि माझ्या नावी जमीन आहे, मग मलाच पेन्शन भेटते, तिला भेटत नाही.
कार्बन क्रेडिटचं विचारायचं नाही, बाकी विचार. हा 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 हा
दुसरं नोकरीवाला दोघं जण असले समजा, एक मास्तर दुसरं एक मास्तर, त्या दोघांना पगार भेटत.
हा तुमची तुमची
मग शेतकऱ्याला काय आता दोघांना द्यायला
तुमच्या तुमच्या भावना आहेत त्या केंद्र शासनाची योजना आहे. याच ज्या पद्धतीने तुम्ही लिहिलं त्याच पद्धतीने मी वरती कळवतो केंद्र शासनाला, कुटुंबात दोघांना बी करा म्हणून.
गावात शेती वर वाटा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. धन्यवाद.